अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
ATMमधून पैसे काढणं 1 मे पासून महागणार आहे. ग्राहकांना मोफत व्यवहाराची मर्यादा ओलांडल्यानंतर द्याव्या लागणाऱ्या इंटरचेंज शुल्कात वाढ करण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं नुकतीच एक अधिसूचना जारी करून ही माहिती दिली आहे. या अधिकृत अधिसूचनेनुसार 1 मे पासून ग्राहकांना मोफत मर्यादा संपल्यानंतर ATMमधून होणाऱ्या प्रत्येक आर्थिक व्यवहारासाठी अतिरिक्त 2 रुपये द्यावे लागतील. या शुल्कवाढीमुळे ATMमधून पैसे काढण्यासाठी प्रत्येक व्यवहारावर 19 रुपये शुल्क भरावे लागेल, जे पूर्वी 17 रुपये होते. बिगर आर्थिक व्यवहारांसाठीचे शुल्कही 1 रुपयानं वाढवण्यात आलंय. त्यामुळे खात्यातील शिल्लक तपासण्यासारख्या व्यवहारांसाठी आता प्रत्येक वेळी 6 रुपयांऐवजी 7 रुपये आकारले जातील. व्हाईट लेबल ATM ऑपरेटरच्या विनंतीनंतर रिझर्व्ह बँकेनं हे शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतलाय. ATMच्या कामकाजासाठी होणाऱ्या खर्चात वाढ झाल्यानं व्यवसायावर परिणाम होत असल्याचं या व्यावसायिकांनी म्हटलं होतं. डिजिटल पेमेंटमुळे ATM सेवांवर परिणाम झालाय. ऑनलाईन वॉलेट आणि UPI व्यवहारांच्या सुविधेमुळे रोख रक्कम काढण्याचं प्रमाण घटलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.